कुठेतरी जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून राज्य सरकारने निर्णय घेतला आणि ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवलं. त्यावेळीपासून ओबीसी समाज राज्यातील अस्वस्थ, ठिकठिकाणी मेळावे मोर्चे होत आहेत. निजामी मराठा नेत्यांना हे पोटात दुखायला सुरुवात झाली आणि त्यांनी ओबीसींना तिथूनच हद्दपार करण्याचं ठरवलं आणि जरांगेला समोर करून हे कुठेतरी आंदोलन उभा केलं आणि त्यातूनच ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा या सर्वांनी घाट घातलाय. आणि तो जी आर रद्द करता येत नाही, तो जी आर रद्द होत नाही. कोणी किती आपटून घेतलं, कोणी किती जी आर जाळे तरी जी आर रद्द होणार नाही, कारण की तो संविधानिक चौकटीतला जी आर आहे. खरं तर हा ओबीसी समाजाने खांद्यावर घेतलेला हा महाएल्गार आहे आणि गेल्या दोन सप्टेंबर रोजी जे ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी जो राज्य सरकारने घाट घातला, कुठेतरी जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून राज्य सरकारने निर्णय घेतला आणि ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवलं. त्यावेळीपासून ओबीसी समाज राज्यातील अस्वस्थ, ठिकठिकाणी मेळावे मोर्चे होत आहेत आणि त्यातूनच आता नागपूरमध्ये सुद्धा प्रचंड असा लाखोंचा मोर्चा झाला. आजचा लाखोंचा महाएल्गार मेळावा हा बीड शहरामध्ये होतोय आणि एकोणतीस तारखेला नांदेडमध्ये सुद्धा लाखोंचा महाएल्गार मेळावा होणार आहे. हे ओबीसीचा ओबीसी जागा झाल्याचं कुठेतरी चिन्ह आहे. ओबीसी समाजाला कळायला की आपलं राजकीय अस्तित्व संपलं. गेल्या गावगाड्यामध्ये अठरा बगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादानं, डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळं जे आरक्षण मिळालं होतं आणि कुठेतरी ग्रा सुतारा, सोनाराचा, लोहाराचा, कुंभाराचा, ग्रामपंचायत सदस्य व्हायचा, मायक्रो ओबीसीचा सरपंच व्हायचा, पंचायत समिती मेंबर ओबीसीचा होऊ लागला, जिल्हा परिषद मेंबर, आणि ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून नगरपालिका महानगरपालिकामध्ये जे आमचे छप्पन हजार प्रतिनिधी राखीव जागेवर जाऊ लागले आणि कुठेतरी हे मराठा समाजाच्या प्रस्थापित नेत्यांना, निजामी मराठा नेत्यांना हे पोटात दुखायला सुरुवात झाली आणि त्यांनी ओबीसींना तिथूनच हद्दपार करण्याचं ठरवलं आणि जरांगेला समोर करून हे कुठेतरी आंदोलन उभा केलं आणि त्यातूनच ओबीसींचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा या सर्वांनी घाट घातलाय. परंतु ओबीसींचं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी ओबीसीला सुद्धा लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरता येतं, त्याचसाठी आजचा हा महाएल्गार आहे. आणि हा ला प्रमुख मागणी आमची दोन सप्टेंबरचा काळा जी आर जो ओबीसीच्या विरोधात काढलेला आहे, हैदराबाद गॅजेटियरच्या माध्यमातून जो जी आर काढलेला आहे, तो राज ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवणारा जी आर रद्द केला पाहिजे आणि जोपर्यंत जी आर रद्द होत नाही तोपर्यंत असे मोर्चे मेळावे, एल्गार सभा ह्या सगळ्या होत राहतील, तोपर्यंत आम्ही ओबीसी समाज आणि ओबीसी नेते शांत बसणार नाहीत.
प्रमुख मागणी काय असणार आहे? मात्र दुसरीकडे.
दादागिरी झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर सगळ्या संविधानिक चौकटीत बसून काढलेला असताना डॉक्टर बाबासाहेबांच्या तीनशे चाळीसव्या कलमाला धरून तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग असतील यांच्या सगळ्याच्या आणि मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून जो समाज मागास आहे त्यांना कुठेतरी राजकीय प्रतिनिधित्व मिळावं, जो राजकीय प्रवाहाच्या बाहेर आहे त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं, सर्व लोकांना शिक्षण, नोकरीत आरक्षण मिळावं ह्या अनुषंगाने काढलेला तो जी आर आहे आणि तो जी आर रद्द करता येत नाही, तो जी आर रद्द होत नाही. कोणी किती आपटून घेतलं, कोणी किती जी आर जाळे तरी जी आर रद्द होणार नाही, कारण की तो संविधानिक चौकटीतला जी आर आहे. आजच्या दोन सप्टेंबरच्या जी आर सारखा चुकीचा जी आर नाही, परंतु हे जे चुकीच्या संविधानिक चौकटीतल्या जी आरला जाळणाऱ्या लोकांवर ही दादागिरी आणि कुठेतरी झुंडशाही करत असतील ह्या लोकांवर राज्य सरकारने गृह विभागाने गुन्हे दाखल केले पाहिजे.